पाकिस्तानच्या निर्मितीचा गाभा काय आहे? तर टू नेशन थिअरी. त्यांचं म्हणणं काय, हिंदू वेगळे राष्ट्र आहे, मुसलमान हे वेगळं राष्ट्र आहे. मुसलमानांसाठीचं राष्ट्र पाकिस्तान, हिंदूंच्यासाठीचं राष्ट्र भारत. आता भारतामध्ये गेल्या काही काळात जे वातावरण तयार झालेलं आहे त्या वातावरणामध्ये अनेकदा असं वाटू शकतं की मुसलमानांना इथल्या समाजजीवनातनं त्यांची जागा क्रमाक्रमाने कमी होत जाते की काय, अशी भीती आहे. ती भीती जर वाढवायची असेल तर त्यासाठी हा हल्ला सुद्धा उपयोगी पडू शकतो की बाबा रे, तुम्हाला आम्ही मुसलमानांना टार्गेट नाही करत, आम्ही हिंदूंना टार्गेट करतोय आणि आम्हाला भारताच्या आतली हिंदू मुस्लिम फॉल्टलाईन जी आहे ती जास्त वाढवायची. ती जितकी वाढेल संघर्ष रेषा तितका देश अस्थिर करायचे पाकिस्तानचे प्रयत्न यशस्वी होतील. त्यामुळे एका अर्थाने बघायला गेलं तर हा ट्रॅप आहे की आपण त्या ट्रॅपमध्ये अडकायचा का नाही हा निर्णय भारतीयांना घ्यावा लागणार आहे, पण पाकिस्तानच्या दृष्टीने तो ट्रॅप आहे. आणि जर का त्यांना असं दिसलं की भारत हे हिंदू राष्ट्र म्हणून उदयाला येत आहे तर त्यांच्या दृष्टीने बघायला गेलं तर ते टू नेशन थिअरीचं यशच आहे की भारत हे हिंदूंचं राष्ट्र आहे त्या अर्थाने. आणि तसं होऊ नये, आपली राज्यघटनाही तशी नाहीये, आपल्या देशातला समाज मानस जनरली तसं नाहीये, ते होऊ नये ही जबाबदारी पुन्हा आपल्या सगळ्यांची असणार आहे की पाकिस्तानला जे हवंय तेच आपण त्यांना देतोय का आपण आपल्या राष्ट्रीयत्वाचे वेगळे आधार शोधतोय, आपण एक देश म्हणून वेगळ्या पद्धतीने उभे राहतोय.